सगळ्यांच्या कमेंट काय यायले दीपक, की मी दारू पितोय आणि दारू पिऊन तिला त्रास दिला मी, आणि दारू पिऊन त्रास दिला काय सांग.
नाही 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 नाही, हे खोटं आहे सगळं.
त्रिशा त्रिशा नीट नीट चलायचं इथून, खांद्यावर बघ, हे पकड रे, बोल बोलत बोलत चल.
कारण का कारण का कधीच काका आजपर्यंत दारू प्यायला नाही. खरंच ही कमेंट चुकीची आहे.
चुकीचे आहेत.
हां,
आणि मी तुम्हाला सांगतोय की तुम्हाला वाटतंय मी घरी बसूनच असतोय व्हिडिओसाठी, तसं काय नाही.
नाही नाही, हो सोयाबीनला रोज आज तर लय चलत चालला.
आम्ही सोयाबीन काढला रोज जात आहोत. हे बघा आज पण चाललो, आज रविवार आहे, लेकरांना संघ आणलंय त्रिशाला सांभाळायला थोडी. म्हणजे माझ्याकडे काय जनावर आहे, ती एक म्हैस आहे आपल्याकडे रेडी, आणि ती बारकी असल्यामुळं दूध वगैरे काय नाही, मग विकत घ्यावं लागतंय.
हम्म.
मग हिच्यासाठी रोज अर्धा लिटर दूध आणि दही घेत असतोय मी मग, आणि ती दही आणि भात दूध ते चारत असतोय तिला, आणि तेच खा आम्ही पण तेच खातोय.
हां,
भाजी वगैरे असं बनवत असतोय, भाकरी नाही जमत आम्हाला, ते नाही बनवत. आणि आपल्यामुळं कशाला कोणाला त्रास द्यायचा म्हणून देत नाही. आणि अजून काय म्हणते की मी तिला आणाया गेलो नाही किंवा कोणाला पाठवलं नाही, तर त्या दिवशी दाजी गेलते तर ते लोक काय बोलले?
नाही काय आम्ही पाठवत ना म्हणले आणि काय म्हणले.
हां, आणि तुम्ही म्हणताय मला ते तिच्या घरच्यांना इज्जत द्या इज्जत द्या, मी काय त्यांच्या घरच्यांना इज्जत देईना, काय त्यांना शिव्या द्यायलोय काय?
लय
हा तू सांग दीपक.
नाही, तसलं इज्जत तर भरपूर देतो, पण तीच काय पुन्हा अचानक काय पण ती असं नाही तर काय नाही जरी झालं ह्यांच्याकडे दोषाकडे येतात सगळं.
हा मग तुम्ही मला सांगा भावांनो ताईंनो की बाबा व्यसन तर करत नाही, तिला मारहाण तर बिलकुल नाही, काय नाही, कसलं क कशातच काय नाही.
नाही
मग तिची चूक आणि तिच्या मग माझ्यावरती कशाला ब्लेम, माझ्यावरती ब्लेम करायचं नाही. मी माझे लेकरं घेऊन आपलं करून खायलो. इकडे अलीकडे जा जा आरण पुढं हो. आणि मग कशामुळं उगाच आपल्याला त्रास द्यायचा आहे ना, आणखीन त्यांनीच त्रास देणार आणि त्यांनीच बोलणार काय. अरे चालू आहे ना, बंद पडलं वाटलं काय,
हां हां
चालू आहे. आणि मला सांगा मग एखाद्या बाईला समजा तिचा दीपक घेर खांद्यावर बसव बाबा, तिला काही त्रास नाही आहे, तिला काय आपला समजा तुम्ही आता तुमच्या घरात पण विचार करा, कोणाच्या घरात भांडणं होत नाही, सगळ्याच्याच होत असत.
होत सगळ्याच्याच होतात, पण असं रुसून जायचं म्हणल्यावर लय अवघड आहे. लेकरांचे विचार नाही काय नाही, निवांत तिकडे जाऊन बसलेत, इकडे यायचं नावच घेणं गेलेत. काका जर गेले तर काकांनाच दोषाकर देऊन माघारी पाठवलेत.
आणि बरं रुसू रुसवा रुसवी असते की सगळ्यांचीच.
असलं असतं सगळं, कुणाच्या घरात नसते रुसवा.
मग हां मग चार आठ दिवसांनी तरी परत यायला पाहिजे. आता पंधरा दिवस होत आले. हां हे असली कामाची दिवस आहे ती. सोयाबीन काढाय आम्ही रोज जातोय. आणि आता पण हे बघा मागं सगळे लेबर यायलेत बघा, सगळेजण आहेत मागं. आणि रोज कसं आहे, मी इथला व्हिडिओ काढत नसतोय कामाचा, त्यामुळे आता मला काही जण म्हणत होते कामाची पण व्हिडिओ काढ. बरं कामाची पण व्हिडिओ, पण तिथं काढणार कसा बरं मी? काम करणार का व्हिडिओज काढत बसणार? लोक मला म्हणतील की कामाला आलास का व्हिडिओ बनवायला आलास, त्यामुळं नसतंय तसं काय.
व्हिडिओ बनवायला
मागं आमचे सगळेजण आहेत, पुढं आणखीन गेलेत.
हे आता काम नाही, इकडे दुसरीकडे चालला म्हणून तरी बनवायचं चान्स भेटला, नाही तर पुरी कुकडं ही रडती.
हां म्हणजे कसं आहे, आता आम्ही जेवण केलं, एका शेतकऱ्यात संपलं, दुसऱ्या शेतकऱ्याच्या रानात चाललोय. मग ती तिकडं जात असताना ती एवढाच वेळ चलत चलत बोलाय बोलायला भेटला, ते तेवढ्यातच बोलतोय मी. हा मग मला सांगा, मी दारू पित नाही, तिला त्रास देत नाही, मग त्याला कोणता तरी एवढा वैताग आला माझ्याहून? हा लग्नाला काही एक अन दोन महिने नाही झाले मावांनो, अकरा बारा वर्ष झाले.
अकरा वर्ष किती बारा वर्ष.
हा मला सांगा मग काय माझी चूक काय नेमकं? हं? आता काय मी काय तिला काय त्रास देत नाही, मारहाण नाही, काय नाही म्हणल्यावरती माझी चूक काय? अजून काय तिची काय रोज आरती करू काय मी?
हम्म ग
तुम्ही म्हणताय मला प्रेमानं बोलायचं आणि प्रेमानं, तिला काय रोज काय दगडानं बोलायलोय का मी?
एव एवढा प्रेमानं एवढं ही बोलून करून तरी सुद्धा म्हणतात की एवढं ताप होतो म्हणून.
हा उगाचच माणसाचं एखाद्याचं तो तिथं जायचंय.
तितक्या लांब.
ते झाड नाही का आंब्याचं, तो ते म्हणजे टेमगाड दिसते का, तिथं जायचं.
हां हां ती टेमगाडावरची सोयाबीन दिसली ती का?
हा हा ते कांद्याचं रान दिसतंय का त्याच्यावरचं ते, थोडा वेळ घे की.
हा एक मिनिट मग.
मी पण चाललो.
हा चल चल. हा मग मला सांगा तू जायचं. हा चल सीताफळ तोडू आपण. मग मी तिला त्रास नाही, पियत नाही, काय नाही, मग एवढा काय वैताग आता असतेत सगळं सगळ्याचे होत असतात भांडणं. ये राहते तर एक आहे अद्द.
नरमची रे मामा.
हा पकड. <laughs> यांनी मारलाय पेरूच्या झाडावरती हमला. त्या शेतकऱ्यांचा आहे, मग त्यांना विचारलेत वाटते आणि घ्या म्हटल्याच्या नंतर तोडायलेत, पण मला रान पुढचं जवळ करायचंय त्यामुळं मी निघालोय, ते मागं तोडायले. हं? आता कोण नाही आता जवळ हो. पोरगी का नाही इथल्या बाया ज्या आहेत आमच्या मधल्या, म्हणजे आमच्या अं, माझ्या बहिणीची सून ते आहेत, त्यांना बघून पोरगी नुसतं मम्मी मम्मी करते. आठवण येत असेल की तिला. हं? लेकरांना पण काय एवढं कळत नाही, काय सगळं कळतंय हो. आ द- एक एक पोरग चौथीला, एक दुसरीला आहे, कळतंय त्यांना सगळं.
एक
ओ मामा कुठं आहे रस्ता? अहो आ चिखल लय आहे की, आ, बांधा फिंदाल नाही का रस्ता? काय मामा कुठं आणून फसवायला आम्हाला तुम्ही चिखलात.
ही यायली ती माझी बहीण आहे बरं का. आता बहिणी कसं असतंय, त्यांचा जीव असतोय आपल्यावरती, पर त्यांचे पण काही काम धंदे त्यांचे पण घरात आहेत का नाही. मग मी कोणाला नाही देत त्रास, माझा कोणालाच त्रास देत नाही. असल्या चिखलात काम करत आहो, लय चिखल आहे. इकडं बघा खाली पाय कसे फसायल्यात खसा खस. आणि काय कुठला व्हिडिओ काढतोय इथलं. एवढं कष्ट करून संध्याकाळच्याला भात खाऊन झोपावं लागतोय. आपण महाराष्ट्रीयन लोक, आपल्याला ज्वारीची भाकरीची सवय असते, पण काय करावं नाविलाज असतोय, त्यामुळं काढायचे कसे तरी आपले आलेले दिवस. बरोबर आहे का नाही? मला मारती, तुला मारतो मग मी. नको ग त्रिशा, लागल की मला. अयो आ. रडू रडू त्रिशा, मम्मीला आदा मम्मीकडे पेरू पडला, कुठं पडला? थांब, हा घे पकड पकड की. नको, कडू आहे ते, कडू आहे. नुसता लय लांब होत चलत येणं सर, नुसता चिखल भरलाय राणा खाती. ओ मामा, असल्या गवतात ना कुठनं येऊ वरी आता मी, तुम्ही मला इकडून खालनं घातला. काय चिखलात ना पाय म्हणता मामा, माझं वजन एकतर जास्त आहे, पाय खाली रप रप घुसत्यात. हे बघा, वाईट काळात कोण कोणाचं नसतं हो. मग त्यांना आपण काय रोज रोज उठून बाबा आम्हाला जेवायला द्या आणि हे द्या कशाला म्हणायचो ग? आपलं माझं एक जीव, माझे तीन लेकरं, मग चार जीवाचं कोण कोणाचं बघतंय हो? त्यामुळं मी नाही कोणाला त्रास देत. माझा चाललंय आपलं कसे तर काढायचे दिवस, जेवपर्यंत आपलं निघतील तेव्हापर्यंत. हम्म अयो त्रिशव, त्रिशव बाय कर, bye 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 कर की, चल बंद करू. तर बघा ह्या असल्या चिखलात त्यांनी फसवून मला खाली घातलं आणि ते गेले वरनं बांधानं, आणि आता वर पण जायना, जाता येईना मला. काय बोलतो, कुठनं यावं? काटाडे आहे मामा, लेकरू आहे माझ्याजवळ, इचू काट्याचं उगं काय तर होऊन बसायचं.
काट नाही ते मला माहिती आहे.
काय तुम्हाला माहित आहे सर का पलीकडे व्हा.
ते काय होतं?